नमस्कार मंडळी, आज देवदिवाळी. सर्वांना देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपल्या शेतकरी बांधवांचे मित्र खांद्याला खांदा लावून शेतात काम करणारे हे आपले शंभूचे नंदी. प्रत्येकाच्या दावणीला दोन तरी नंदी असावेत मित्रांनो. तर आजच्या दिवसाचं महत्त्व प्रत्येक शेतकरी बांधवाला समजू शकतं. तर मित्रांनो, आज आहे देवदिवाळी. आपल्या बैलांची शिंग व्यवस्थित मस्तपैकी अशी कलर करून घेऊया. बघा किती मस्ती करता येते. हा आहे आमचा राजा. बाबा त्याची शिंग कशा पद्धतीने रंगवत आहेत बघा हाताने, कारण खूप मस्ती करतोय तो. शिंगांना कलर लावायला देत नाही बघा कशा पद्धतीने. आणि बाजूला आहे तो आमचा मधू आहे, तो थोडा शांत आहे. त्याची व्यसन पकडल्यानंतर तो आरामात उभा राहतो. ते पण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याच्या शिंगांना कलर लावणार ते. कसं बाबा त्यांच्यासोबत असतात, त्याच्यामुळे त्यांना ते कलर करायला देतात. आपण गेलो तर ते कलर करायला देणार नाहीत. हा बघा, हा पण किती मस्ती करतोय. आता त्याची व्यसन पकडावी लागेल एका हाताने, तेव्हा तो व्यवस्थित आपण कलर लावायला देईल. तर मित्रांनो बघा, आता गावाकडे खूप जणांकडे कमी बैल राहिलेत, पण ज्यांच्याकडे बैल आजच्या दिवशी बैल नाहीत त्यांना आजच्या दिवसाचं महत्त्व काय असतं ते त्यांना जुन्या आठवणीत पुन्हा रमावं लागेल. कारण आधी ज्यांच्याकडे बैल होते आणि त्यांच्याकडे आता नाही आहेत, पण ज्यांच्या ज्यांच्या दावणीला दोन तरी बैल आहेत त्यांना आजच्या दिवसाचं समाधान काय आहे ते नक्कीच कळेल. आजच्या दिवशी या शंभूच्या नंदीला मस्तपैकी गोडधोड करून घालायचं असतं. तर त्यांना आमच्याकडे पातोळे बनवतात आज खाण्यासाठी बैलांना. माझ्या आवडीचं तर सर्वात आवडीचं असेल ते पातोळे. काही काही जण त्यांना हुंडे पण म्हणतात, काही जण तोशाचे बनवतात, काही जण कांद्याचे बनवतात. तर बघा, आता त्याची व्यसन पकडल्याच्या नंतर खूप शांत असा उभा राहिला आहे कलर लावायला. तर ही आहे मित्रांनो शेतकरी वडिलांची खरी दौलत बघा. कारण मित्रांनो, यांच्या संगतीत राहून जे समाधान मिळतं ना, हे खरं शेतकऱ्याचं समाधान असतं. बघा, कलर पण सांडला थोडा, शिंग हलवतात, कारण बैल आहे ना शिंगांना हात लावू देत नाही. तर चला, आता पूजेचा ताट आपण तयार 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 केलेलाच आहे बघा. आता पूजा वगैरे करून मस्तपैकी त्यांना खायला देऊन आजची आपण देवदिवाळी साजरी करणार आहोत. हा खूप मस्ती करतोय, लावायला देत नाही बरोबर कलर. पुन्हा थोडा व्हाईट कलर लावूया.
बघा, मजा असते मित्रांनो गावाकडे यायची, की काही काही गावात आजच्या दिवशी बैलांची झुंज पण असतात. कारण आधी खूप असे बैल दिवाळीच्या दिवशी, देवदिवाळीच्या दिवशी खूप जण असे झुंज लावायचे. आता ती परंपरा कमी होत चालली आहे काय, कारण बैलांची झुंज लावणे आणि आपण मजा घेत बसणे हे शेतकऱ्याला आवडत नाही मित्रांनो. तर ती आता प्रथा जवळजवळ बंद होत चालली आहे आणि कमी प्रमाणात आपल्या गावाकडे कोकणात शेतकऱ्याकडे किंवा प्रत्येक माणसाकडे आता बैल कमी राहिलेत. पण मित्रांनो, दोन तरी बैल आपल्या दावणीला असायला हवेत, कारण आधुनिक शेती लोक आता करायला लागलेत. ट्रॅक्टरने म्हणा, वेगवेगळ्या मशिनरी आल्या आहेत, त्याच्यामुळे आता गावाकडे गुरंढोरं कमी प्रमाणात बघायला मिळतात. तर सणासुदीला मित्रांनो ना, जर आपल्या घराच्या समोर सारवण घालायचं असेल, घरात सारवण घालायचं असेल, अंगणात सारवण घालायचं असेल ना, तर मित्रांनो आपणाला शेण कोणाकडे मिळत नाही. पण ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांच्याकडे त्यांच्या दाराशी जाऊन आपणाला सारवण्यासाठी शेण आणायला लागतं. तर अशी गावाकडे आजची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, कसे आहेत आपले राजा आणि मधू? तर मित्रांनो, आता हे पूजेचं ताट तयार आहे. हा 2 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. आता आपण जे इथून स्टार्ट करणार आहे तो बघा, कारण 2 वर्षापूर्वी आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं आणि तो व्हिडिओ आपण जपून ठेवला होता. त्या वर्षी आपण लाल कलरचा रंग आपण आपल्या राजाला आणि मधूला लावला होता, बघू शकता. त्याच्या पुढे तसं खायला ताट ठेवलं होतं खाण्यासाठी आणि बाबा त्यांच्या शिंगाला कलर करतात बघा कसा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कळवा आणि कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.